रामकृष्ण हरी माऊली. स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे, अं, इथं मी अं, भाज्या लावणार आहे. ह्या भाज्यांसाठी आणखी थोडीशी तयारी करायची राहिली आहे बाकी, पण मी तुम्हाला ही मी पुढे आणलेल्या दाखवते. आणि मी आज टाकणार आहे बघा ही गाजराचं बी. ही गाजराचं बी आहे ना, ही आपलं असं गावरान नाही, पण आता असू द्या, नाही त्याच्यापेक्षा ठीक आहे म्हणायचं. ही लाल अशी लांब लांब गाजरे नाहीत का आता निघाली, तसलं आहे. मी गेल्या वर्षी आहे ना गावरान गाजराचं बी धरलं होतं. आमच्या तिथं मार्केटमध्ये एक आजोबा गावरान गाजरं घेऊन बसायचे, मग त्यांच्याकडून मी गाजरं घेत होते खायला. आणि ती गाजरं काय केली मी, अशी इथपर्यंत अशी चिरून घेतली. आणि ही इथून एवढा असं भाग असते ना, ही गाजराचा भाग ही मातीमध्ये पुरायचा. पुरलं की ह्याच्यावरी असं चांगलं फुटवा करतंय, त्याला बुडक्या म्हणते बघा. ही बुडक्या धरून लावायचं. आपल्याला जसं वाण पाहिजे ना तसं बघा इथ इथपर्यंत असं चिरून टाकायचं खालचं किंवा खाऊन टाकायचं. आणि इथून इकडं पुढचं असं मातीमध्ये पुरायचं. मग त्याला मस्त वरी फुटवा होतंय, परत बी येतंय. ही अशा प्रकारे ही बी धरायचं असते. मग मी दरवर्षी तसं करत होते, पण गेल्या वर्षी काय झालं, आमची इथं हरणाने एवढा त्रास दिलाय बघा की हरणाने काय केलं, ह्याचे वर्षी आलेले आमच्या इथं हरणं काय करते सांगू का, आता हे आपलं हरभरा किंवा सोयाबीन याच्यामध्ये एक दोन बी असं धाट येऊ द्या, ही धाट आली की मग त्याच्यासोबत टक्कर खेळून ती सगळं झा धाटच मोडून टाकते. तसं त्यांना उंच ही वाटलं काय की जरा माझ्या गाजराची झाडं त्यांनी टक्कर खेळून पूर्ण खराब केली बघा गाजराची झाडं. आणि माझं बी सगळं पूर्ण बुडवले त्यांनी. आणि तसेच ही काकडीची पण मी बिया आणायला सांगितल्यात. त्या काकडीच्या तर बॅगमध्ये बघा मला वाटतं दहा पंधरा आहेत का काही की, हे काय एवढीशेच बिया आहेत. आमच्या सासूबाई कशी करायचे सांगू का तुम्हाला काकडीचं बी, ही एखादी पिकलेली काकडी घ्यायची, त्यातलं बी बाजूला काढायचं आणि राख असते का चुलीमधली, ती राखामध्ये मिसळायचं, ती ओलं असतानाच, मग त्याचा चिकटपणा जे असते ना बियाचा ती निघून जाते. आणि ती उन्हाला ठेवायचं आणि ती राख सहितच तसंच बी पुन्हा भरून ठेवायचं. एकतर राख असल्यामुळं काय होतंय त्याला कीड लागत नाही आणि कितीही दिवस त्याचं बी चांगलं राहते. आमच्या इथं सासूबाई आमच्या तसं बी धरायच्या बघा. पण आता काय झालंय, जरा आम्ही मध्यंतरी एक दोन वर्ष लक्ष नाही दिल्यामुळं आमचे जरा बियाणे थोडं हे झालेत. आता मी इथून धरणार आहे, सगळे व्यवस्थित बिया धरणार आहे. आणि आता बघा हे पालक, पालक पण छान आहे. हे पालकमध्ये भरपूर आलंय बघा बी, एवढं असं भरून आहे. बस होतंय आम्हाला आता एवढं, घरी खाण्यापुरतंच लावते मी, काय असं विकायला नाही. आणि एवढे असे पाच सहा वाफे लावले की उगं भरपूर खाऊन पिऊन होऊन जाईल. आणि हे बघा, ही मात्र पुडा आमच्या मालकाने का शंभर रुपयाचा एक पुडा आहे, त्याच्यामध्ये भरपूर आहे बिया. आणि मी लावले होते ह्याच्या पण झाडांना गेल्या वर्षी तसं केलं, पण आता काय करते, आता माझं लावायचं काम आहे, लावून बघणार आहे. नाही झालं तर गावकरी लावणार आहे. ही असले गवार आणि ही भेंडी, जी उंच झाडे असतात का त्यांना त्रास देतात हरणं. ही पालकाला हे असं त्रास देत नाही तर त्यांनी पालक, गाजर आणि ही काकडीचं, ही काय जमिनी लगत असतात ना पिकं, ह्यांची उंच येत नाही तर त्याच्यामुळे त्यांना काय हरणं करणार नाही तर, म्हणून ही लावणारच आहे. हे दोन चार लावणार आहे, नाही तर मग आमच्या गावाच्या शेजारी आहे शेत, तिथं ह्याचे एक एक दोन वाफे करून लावणार आहे. ही असे आणलेले आहेत मी एवढे सगळे बियाणे. आणि सगळ्यांच्या आवडीची बघा कोथिंबीर मस्त आणले धने. हे धने आहे ना, हे हातावर चोळायचे असे आणि जमिनीमध्ये असे थोडे चार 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 लावायचे बुचके, खूप छान येतात बरं का ह्याची. आजकाल काय कुठेही लावलं तर हे धने येतात. समजा का असे उडूशे असे टोपल्यामध्ये माती भरून जर हे लावलं तरी आपल्या घरी खाण्यापुरतं होतंय. आणि आणखी एक आणलंय मी बी, ही आहे शेपूचं. बघा माझ्याकडे आता सगळ्या किती प्रकारच्या भाज्या झाल्या. ही एक, ही दोन, तीन, चार, पाच, ही आपली कोथिंबीर आणि ही सहा. एवढ्या जर भाज्या टाकल्या तर कशाला विकत घेणं लागतंय. आणि आता मी तुम्हाला ही कसं लावायचं ते पण सांगते.
हरभरा इकडे वापरायला दिसणार गेलाय, इथून इकडे घेते आता हे सगळं भाजीपाला लावायला. हे सगळं असं रान जरा भुसभुशीत करून घेते. लगे लगे ह्या रानामध्ये गवत आलंय हो का, बारीक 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 सगळं बारीक लगे उठले गवत. एकदा का असा हात फिरवून घेते जरा भुसभुशीत रान होतंय, आपण जेवायला हे बसलेलं रान आहे. बारके मी गवताच्या फुलक्या सगळ्या काढून टाकते. बघा ही बघा एवढ्या कसल्या फुलक्या उठल्या लगेच, हो का बघा ही.
दिसल्या का हे खुंट्या? हो का बघा, एवढ्या उठल्या. हे असं सगळं काढून टाकून मस्त रान करते भाज्याला. हे आता थोडं थोडं टाकते मी. आधी काही पालकाचं का दाखवते तुम्हाला किती बी आहे याच्यात बघू.
हे काही असलं आहे, एवढं मोठं बी आलंय पालकाचंच. पालकाचं बियाला काय नाही. हे असं बुसके बुसके लावावं का असं टाकावं? टाकू का असंच?
बस का पालक एवढी? हा बस झाली का?
हम्म. हम्म.
संपत आली की हो.
टाक मग सगळं.
टाकू सगळे.
हम्म.
किती होते ह्यात? एवढंच आहे.
शंभर एम एल, शंभर ग्रॅम.
हं. ह्याला आता हे मातीला आणखी हलवून घेते जरा, म्हणजे मिसळतंय सगळं मातीमध्ये. कोणी कोणी असं बुचके बी लावतात ना ह्या पालकाच्या भाजीचे. हे सगळं असलं गवत काढून टाकावं.
आणि पहिलं पाणी असं द्यायचं नाही, वरून शिंपायचं जरा थोडस, म्हणजे मग जागेवर बी राहते.
आता कशाचं बी टाकू? आता शेपूचं टाकू का?
हम्म.
तिथं झालं बारकुस पालक. आता हे काही शेपू लय दाट तर नाही ना होणार?
हम्म. तेवढंच टाक, एवढं.
हम्म. ही झाली आता आमची शेपू. असं मिसळा का सगळं मातीमध्ये मिसळतंय बी.
हे आता गाजराचं बी टाकते मी. गाजराच्या बियाला का हे गाजर का लय पाण्याच्या ठिकाणी टाकायची नाहीत बघा, नाहीतर मग बेचव लागतात. उगं त्याला एका ते दोन पाणी लागतंय. मग तिकडं पलीकडं का लसणाच्या त्या वाफ्यापाशी लय जरा पाणी फुटवल म्हणून तिथं टाकणार नाही मी. आता इकडं हरभऱ्याच्या हे रानामध्ये असं टाकणार आहे. लय छोटं छोटं आलंय छान बी. हो का, इथं असं टाकते. इथं कालचा लसूण सांडलाय बघा एवढा मोठा. काय हो का? आता ह्याला वरून पाणी शिंपावं लागतंय. लय पाणी टाकलं का गाजर चवदार लागत नाही. तर किती हाय असं एवढंस बी आहे हो का. झालं मायो काय थोडंच आलंय ह्याच्यात बी. वीस रुपयाला काय लय देणार आहेत त्यांनी तर म्हणा. ह्याला हलवू का नका आता? हलवू का?
हॅलो.
हे असलं गवत काढून टाकावं लागतंय. लय पाणी नाही उगा, थोडं थोडं शिपावं लागतंय ह्या गाजराच्या बियाला. खाली गेलं बी कुठीकडे गेलं की बी कळालं सुद्धा नाही. हरभरा छान मापायला बघा.
राहू दे तसंच, हरभऱ्या काय करणं.
हे तर धने, धन्यापासून काय होते कोथिंबीर आपल्या सगळ्या भाज्यांना लागते. मग मी आता काय करते, असं बुचके बुचके लावते ह्याची. मग असं थोडं थोडं लावलं का पाण्यानं मस्त येते. असं करायचं थोडंसं आणि चार पाच चार पाच टाकले का असं मस्त झुपकेदार बुचकेदार येतात. काय छान स्वाद तर वास यायला लागला ह्याचा, ह्या धन्याचा. कोथिंबीर असल्यासारखंच वाटायला लागलंय हो का. लय छान वास यायलाय धन्याचा. असं चोळे जरा तर मस्त सुगंध यायला लागलाय. का आणखी नंतर कधी तर आणखी लावता येईल वरवर. एकदमच कोथिंबीर का आपल्याला सरणार आहे का आपल्याला? आता थोडी पुन्हा चार पाच दिवसानं थोडी लावली का असं वरवर वरवर काढून खायला येते. एकदमच लय मोठी लावल्यावर का उपयोग आहे? ह्या लसणात टाक, थोडं टाकू का कुठं तर मोड येते. हा आता खावा एवढी मोठी कोथिंबीर. ककडीचं बी लावू. ककडीचं बी भुंड्यावर लावलं का असं लांब येलं पसरते.
आता कसं काय फाटणं गेले, लागल वाटायले. किती बी आहेत बघा आता. कसलं फाटलं ग मग. बघा खजिना केवढा निघाला, एवढूसा. अगो माय गे, हो का केवढं बी आहे. चला आता हे लावून घेऊ तिकडं पलीकडं. हे असं इकडल्या भुंड्याला लावलं का मग ह्याची येल अशी इकडं पसरते. मग इथं लावते ही भु-, काकडीची येल. खाली भुंडाऱ्याच्या खाली लावू का इथं?
हम्म.
दोन दोन
हम्म.
बस. जरा ओलीला लावते थोडं खांदून. पाणी लगी लगी द्यावं लागणार आहे ह्याला. दिवस मावळ्यामुळं मी आता निघाले घरी चलत एकटीच. आज आमची गाडी गेली आहे गावाकडं, म्हणून मग मी चलत चालले. पण छान वाटायले, मस्त रोडच्या कडेने ऊस आहे आणि मी एकटी, वाहनाचं आहे तर सोबतच. मग अशा प्रकारे झालं दिवसभराचं काम. भेटूया आता नंतर. रामकृष्ण हरी मंडळी.